काल दोन दिवसाच्या वेदर चेंजमुळे, गारपिटी आणि अवेळी पावसामुळे अनेक रब्बी पिकांचं प्रचंड नुकसान झाल्याची आत्ता माहिती आहे. त्यामध्ये चना आहे, वटाणा, मूग, गहू ही सर्व पिकं या अवेळी पावसाच्या गारपिटीच्या चपाट्यामध्ये आलेली आहेत. तातडीनं या सगळ्यांचं सर्वेक्षण करायची मागणी आम्ही करतो आहोत. आणि खरं तर दुर्दैव आहे की कापूस आणि सोयाबीनचा शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला, त्याला हमीभावा हमीभावही मिळत नाही. कापसाला तर तब्बल नऊशे रुपये हमीभावापेक्षा कमी भाव मिळतो आणि सोयाबीनला सोयाबीनचा शेतकऱ्याला तर पूर्णतः या सरकारने वाऱ्यावर सोडलेला आहे. म्हणूनच सर्वाधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या या राज्यामध्ये या कालावधीमध्ये झालेल्या आहेत. आता अवेळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे जे प्रचंड नुकसान झालं आहे, केवळ वाऱ्यावर सोडणार नाही असं मुख्यमंत्री म्हणून चालणार नाही. तातडीनं पंचनामे करून त्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे. धान खरेदी जे सुरू झाली मार्केटिंग फेडरेशनकडून सरकारने सुरू केली, परंतु जवळपास एका चंद्रपूर जिल्ह्याचे पंच्याऐंशी कोटी रुपये आज फरवरी येऊनही त्या शेतकऱ्याला मिळत नाहीत, मिळाले नाही. दो दुसरं पीक धानाचं डबल पीक घेतात, त्यांना आता पैसे नाही. आम्ही वारंवार मागणी करतो, तिकडे सरकारचं लक्ष नाही. कांदा का उत्पादक शेतकऱ्यांना बोनसच्या नावाखाली अद्यापही बोनस नाही. धान उत्पादक शेतकऱ्यांना मदत घोषित केली, डिसेंबरमध्ये फरवरी आला, अजूनही त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. पंतप्रधान शेतकरी प्रोत्साहनचे त्या पै ते पैसे झाले नाही. तर एक चाललं काय, पैसा जातो कुठे आहे या तिजोरीतला? शेतकऱ्यांसाठी घोषणा करायच्या आणि मात्र अंमलबजावणी शून्य अशी स्थिती राज्यामध्ये झालेली आहे. आता सरकारच वाऱ्यावर आहे तर शेतकऱ्याला वाऱ्यावर का सोडणार नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणूनच तातडीनं पंचनामे करा आणि शेतकऱ्याला भरीव मदत आता लवकरात लवकर झाली पाहिजे. जुनी जे काही मदत आहे घोषित केलेली ती पण तातडीनं द्या आणि धान उत्पादकांचे चुकारे जे आहेत, पैसे थकलेले आहेत, ज्यांनी धान विक खरेदी विक्री केला आहे मार्केटिंग फेडरेशनला, त्यांचेही पैसे त्वरित सरकारने द्यावे.
अं, पंकजा मुंडेंची खदखद पुन्हा एकदा समोर आलेली आहे. माझ्यासोबत राजकारणात दगा फटका झाला, माझा वनवास झाला, असं ते बोलले आहे.
माझा वनवास झाला.
कशासाठी मला माहीत
गाव चलो अभियानाच्या दरम्यान ते काल का बोलले.
आहेच ना, बहुजन समाजाच्या नेत्यावर सातत्यानं अन्याय करण्याचं काम भाजपा सरकारकडून होत आहे. ओबीसीचं स्थान केवळ वापरापुरती आहे, वापरा आणि फेका एवढंच एक ओबीसीचं स्थान भारतीय जनता पक्षाच्या मनुवादी विचाराच्या सरकारमध्ये आहे. त्याच्या पलीकडं मला काही त्या सरकारची उपलब्धी ओबीसीच्या संदर्भात दिसत नाही. काय मिळालं ओबीसीला तर त्याचं उत्तर नेतृत्व संपवलं तर देण्याचा विषय कुठे आला? अशी खदखद जर त्यांच्या मनात आहे तर ती सत्य आहे. त्या खदखदीला आता पंकजाताई कधी ना कधीतरी वाट मोकळी करून देतील, वाट बघत असतील वाट कधी पक मोकळी करावी, परंतु मनामध्ये किंवा त्यांच्या मनामधल्या ज्या काही वेदना आहेत, भावना आहेत, त्या नक्कीच त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या आहेत असं मला वाटतं.
संजय राऊतांनी असं म्हटलं की भाजपचं हिंदुत्व आमचं घर पेटवणार आहे.
नाही, भाजपचं हिंदुत्वच कुठे आहे? राजकारणासाठी भाजपचं हिंदुत्व आहे, हिंदूंसाठी भाजपाचं हिंदुत्व अजिबात नाही. त्यामुळे त्यांना त्यांच्या सोयीनं या धर्माचा वापर करायचा आहे आणि सोयीपुरती वापर करून तुम्ही मेलात काय आणि गेलात काय त्याच्याशी यांना काही देणं घेणं नाही. आणि आज मात्र सगळ्यात जास्त उद्ध्वस्त कोण होत असेल या सरकारमध्ये तर तो हिंदूच होते आहे, हे सत्य आहे. त्यामुळे हिंदूची घरं उजाळणं आणि पेटवणं यामध्ये मुळात तुम्ही आता पाहिलात की अयोध्येमध्ये मंदिराच्या निर्माणाधीन वेळेस सगळ्याधिक बहुजन समाज, हिंदू समाजातला ओबीसी समाज हा त्यामध्ये सहभागी होता, पण त्यांचं स्थान कुठे आहे? आणि केवळ हिंदूंच्या मतासाठी त्यांचा वापर करणं, त्यांची माती भडकवणं आणि त्यांना उद्ध्वस्त करून स्वतःची पोळी शेकणं एवढंच काम भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे.
दहा हजार रुपये पेन्शन आणि हमीभावाच्या कायद्यासाठी शेतकरी पुन्हा एकदा दिल्लीच्या दिशेने आज रवाना होणार आहे.
नक्कीच कुठले धोरणं शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत या दहा वर्षात? दहा वर्षामध्ये शेती उपयोगी औषधांचे दर वाढलेत, खतांचे दर वाढलेत, पन्नास किलोची बॅग पंचेचाळीस किलोवर युरियाची आणली आणि हमीभावानं काही मिळत नाही, हमीभावानं हमीभाव मिळत नाही, हमीभावाने खरेदी होत नाही आणि सगळ्या धान्यावर टॅक्स लावला, जी एस टी लावला, तर शेतकरी जगणार कसा? त्याला दोन हजार तेरामध्ये जे दर मिळत होते ते दर आत्ताही मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कोणत्याही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी माहिती घ्यावी. मग अशा स्थितीत जर शेतकरी रस्त्यावर उतरतो आहे तर या सरकारविरुद्धचा उद्रेक आहे आणि हा शेतकरी हताश होऊन किंवा या सगळ्या सरकारच्या धोरणामुळे
माझ्या
चिडून हा रस्त्यावर येतो आहे.
मागास आयोगाचा अहवाल याच आठवड्यात येण्याची शक्यता आहे आणि सोळा सतरा तारखेला विशेष अधिवेशन बोलावेल अशी चर्चा आहे. विशेष
नाही, अजून काही अधिवेशनाची चर्चा केवळ आहे, कारण सव्वीसपासून अधिवेशन पाच दिवसाचं आहे. सरकारला काय मांडायचं असेल तर तिथे संधी आहे. मला वाटत नाही की हे अधिवेशन आत्ता बोलवलं जाईल. बोलवलं तर आम्ही बघू, पण जरांगे जे इरेस पेटले आणि त्यामुळं कदाचित सरकार च्या मनात असेल की हे आणू, पण तो सगळे सोयरेचा जो जी आर त्यांनी आणायचा प्रयत्न केला तर समस्त ओबीसी समाजावर अन्याय होईल असं मला वाटतं.
मिलिंद देवरा असो की बाबा सिद्दीकी असो, जे काँग्रेस आणि याच्यातून बाहेर पडले त्यांना राज्यसभेवर तिकीट देण्याची शक्यता सध्या राजकीय वर्तुळात.
मिळू द्या. असं आहे की भेटल्याशिवाय, लबाडाचं जेवण खाल्ल्याशिवाय खरं नाही, हे त्यांना अनुभव येईल.
ब्रिटिशांच्या काळात संघाचे लोक जे होते ते ब्रिटिशांचे एजंट म्हणून काम करत होते असं मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलंय काल झाला.
नाही, खरं आहे ना. त्यावेळेस देशाच्या स्वातंत्र्यासाठी आर एस एसचा विरोध होताच. आर एस एसला या देशात स्वातंत्र्य नको होतं. या देशाला स्वातंत्र्य जर मिळत असेल तर केवळ मतदान हा सुवर्णालाच अधिकार असला पाहिजे असाही त्यांचा सूर होता. त्यांना जातीव्यवस्था जी आहे ती अधिक मजबूत करायची होती, ते संपवायची नव्हती. आणि ज्यावेळेस दलित शोषित पीडितांचा प्रश्न आला त्यावेळेस आर एस एसच्या लोकांना वाटलं की आम्ही कुठे आहोत, कारण हे जर सत्ता यांच्या हातात गेली तर त्यामुळं आमच्या आम आमचं स्थान किंवा आमच्या एजेंडाला धक्का लागेल. त्यामुळं त्यांना इंग्रज परवडत होते पण स्वतंत्र प स्वतंत्रता परवडत नव्हती. हा इतिहास आहे, तेच मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी मांडला आहे.
शरद पवार साहेबांनी काल असं म्हटलं की ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांच्याच हातातून इलेक्शन कमिशननं पक्ष काढून घेतला मंतव्य.
ते सगळा राजकीय हेतूने प्रेरित आहे आणि येणारा काळ या सगळ्यांचा उत्तर मागेल. आज ज्या पद्धतीनं बापाच्याच घराला बापाला स स्वतःचं घर उभं केल्यानंतर त्यालाच घराच्या बाहेर काढून पोराला मालक ठरवणं असा हा प्रकार आहे. त्यामुळे हे जे काही चाललं आहे हे सत्तेची गरमी मस्ती या जोरावर आम्ही करू ते पूर्व दिशा अशा पद्धतीनं या देशातलं राजकारण सुरू आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.